वडील मजुरीचे काम करत असताना खेळताना दीड वर्षीय मुलीचा विहिरीत पडून मृत्यू झाल्याची घटना मखमलाबाद शिवारात घडल्याचे तिच्या वडिलांनी आईला कळवले. मात्र हा मृत्यू नसून घातपात असल्याचा संशय मयत मुलीच्या आईने व्यक्त केला. मुलीच्या मृत्यूनंतर पतीने मृतदेहाची विल्हेवाट लावल्याचा आरोप एका विवाहितेने पोलिसांकडे केला. पोलिसांनी घटनेचे गांभीर्य ओळखून तक्रारदार महिलेच्या पतीकडे तपास करीत मुलीचा पुरलेला मृतदेह बाहेर काढला. दरम्यान शवविच्छेदन अहवालानंतरच मुलीच्या मृत्यूचे कारण स्पष्ट होणार आहे. वैष्णवी विकास वळवी असे मृत्युमुखी पडलेल्या या दीड वर्षीय चिमुकलीचे नाव आहे. वैष्णवीचे वडील विकास आणि आई यांच्यात कौटुंबिक कलह आहे. दोघांचा वाद काही दिवसांपूर्वी पोलीस ठाण्यातही गेला होता, जिथे पत्नीने पतीसह तिच्या सासरच्या इतर लोकांविरुद्ध पैशांची मागणी व छळवणूक केल्याचा आरोप केला आहे. तेव्हापासून हे दोघे विभक्त राहत होते. वैष्णवीचा ताबा मात्र वडिलांकडे होता. विकासने पोलिसांना दिलेल्या माहितीनुसार 10 मार्च रोजी वैष्णवी घराजवळ खेळत होती. त्यानंतर ती शेजारील विहिरीत पडल्याने तिचा बुडून मृत्यू झाला. काही वेळाने घटना लक्षात येताच विकासने तिला विहिरीतून बाहेर काढले आणि मृत्यूनंतर तिचा मृतदेह पुरला. या प्रकाराची माहिती वैष्णवीची आई विद्या यांना मिळाली. त्यांनी त्वरित डायल 112ला फोन करून याबाबत माहिती दिली. त्यानंतर पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण, म्हसरूळ पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अतुल डहाके, उपनिरीक्षक सचिन मंद्रुपकर तसेच वैद्यकीय अधिकाऱ्यांचे पथक व त्यांचे नातलग जिथे तिला दफन केले गेले तिथे पोहोचले. त्या ठिकाणाहून तिचा मृतदेह बाहेर काढून जिल्हा रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला. आज दिनांक 13 मार्च रोजी शवविच्छेदन होणार असून त्यानंतर वैष्णवीच्या मृत्यूचे कारण स्पष्ट होणार आहे. या प्रकरणी म्हसरूळ पोलिसात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे.
माझं नाव तनुजा भोई आहे. विद्या वळवी ही माझी भाची. याच्या अगोदर जे लग्न झालं त्यानंतरून 6 महिन्यानंतरून ह्या मुलीला घराच्या बाहेर काढण्यात आलं. तिला रक्षाबंधनला जायचं होतं तर रक्षाबंधनला जाऊन नाही दिलं, तिला बाहेर काढून दिलं मारून झोडून. ती मुलगी घेत होती पण त्या मुलीला हिसकून घेतलं यांनी. त्या मुलीला हिसकून घेतलं आणि तिला अशी धमकी देण्यात आली का आम्ही ह्या मुलीला मारून टाकू जर तुम्ही पोलीस कंप्लेंट केली तर. त्यांना दोनदा येऊन मारून गेले, हे गाडी भरून भरून मारून गेलेले हे दोनदा. आणि याच्यानंतर तिला 6 महिन्याचा गर्भ होता तिच्या पोटात, तो पण त्यांनी चेक केला तेव्हा मुलीचा निघाला तो गर्भ, तो मुलीचा निघाला म्हणून यांनी गर्भपात करून टाकला. हे चुकीचं आहे आणि त्यांना मुलगा हवा आहे यासाठी. आणि ही घटना झाली होती सोमवारी.
तर ज्या वेळेला झाली हे त्यांनी फक्त सांगितलं 5 वाजता, आम्हाला नक्की माहीत नाही. आम्हाला फोन आलाय, आम्ही त्यानंतर पोलीस कंप्लेंट केली. त्याच्यानंतर हे दुसऱ्या दिवशी आम्हाला सगळं कळालं.
काय काय फोन आला तुम्ही?
फोन आला का तुमची मुलगी, म्हणजे तुझी मुलगी पडली विहिरीत, पाय घसरून पडली. पण आम्हाला नाही वाटत आहे का 1 वर्षाची मुलगी एवढी चालेल आणि पाय कसं घसरणार आहे पाईपवरून, आणि पाईपवरून चढेल तरी कशी काय मुलगी, आम्हाला तर नाही वाटत आहे. हा पूर्णपणे म्हणजे त्यांनी हे पूर्ण हाताने काम केलेलं आहे. तिची सासू, तिचा देर आणि तिचा नवरा.
काय करेल असं आपण?
त्यांना हाताने म्हणजे आम्हाला असं वाटतं का विहिरीत डायरेक्ट पाडून दिलंय, लोटून दिलेलं आहे तिला. आम्हाला तरी हे वाटतंय. आणि आम्हाला असं म्हणतंय का आम्हाला जो न्याय पाहिजे आम्हाला फक्त. आम्हाला आमची मुलगी भरून नाही निघणार, पण आता जे दिवस गेले ते काय कोण भरून देणार आहे? ते भरून देणार आहे? तो मुलगा तर फिरेल, त्याची आई पण फिरेल, त्याचा दीर पण फिरेल, पण काय मुलीचं शेवटी गेला ना जीव, त्या आईला काय भेटणार आहे आता?
ऐका ना, मुलगी पायातून कसं काय निघाली मग?
त्यांनी पाण्यात पडली, सगळं झालं, हे पोलिसांना पण त्यांनी सांगितलं नाही आणि परस्पर पुरून दिली. आणि हे आम्हाला काहीच नाही, नोंद नाही, काहीच नाही, पूर्णपणे यांनी पुरून दिली.
काही कुठे नोंद नाही, काही नाही, डायरेक्ट.
आणि आम्हाला हे सांगण्यात आलं फोनवर का आम्ही तिला डाग दिलाय. बरं, आणि डाग दिल्यानंतर मग नंतर आम्ही पोलिसांना पाठवलं तेव्हा सांगितलं की आम्ही पुरून दिलेली. मग त्यामध्ये हे शेतकरी पण ज्यांच्या शेतात काम करत होते त्यांनी सुद्धा काल यांना धमकवलं का आम्ही तुम्हाला पैसे देऊ, ही केस दाबा म्हणून.
आता तुम्ही पोलिसांनी बाहेर काढलं आता?
हां, आता पोलिसांनी बाहेर काढलं. आम्ही पाठीमागं नाही सरलोय, आम्हाला जो पण त्रास झालेला आम्ही पाठीमागं नाही सरलेलो आहे. आम्हाला फक्त न्याय पाहिजे आता इथं.
याच्या पहिलेही तक्रारी करेल का तुम्ही पोलीस?
हो हो, 2 तक्रारी केल्या, यांना मार बसलेला आहे त्यामुळे त्यांनी तक्रारी केलेल्या आहे.
हो.
कोणच्या Police station?
Gangapur police स्टेशनमध्ये, सातपूर पोलीस स्टेशनमध्ये दोन वेळाच कंप्लेंट केली आम्ही पण.
राहायला कुठे आहात?
Dainik Bhramar, Nashik.